नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव आणि इथलं पूर्ण पत्ता सांगा.
बालाप्रसाद रामराव ठुमरे, राहणार जवखेडा ठुमरे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बर, ओके. आता आज आपण आलेलो आहे जवखेडा ठोंबरे गावामध्ये, बरोबर?
हां.
तर आता हे तुमचं गहू पीक आहे, तर हे कधी लागवड केलेली आहे याची?
लागवड 2 महिन्यापूर्वी.
2 महिन्यापूर्वी, म्हणजे आता एक 2 महिन्याचं गहू झालेलं आहे फक्त, बरोबर?
हो हो.
ह्याला म्हणजे सुरुवातीपासून पेरणी ज्यावेळी आपण केली त्यावेळी कोणकोणते खतं औषधं काय व्यवस्थापन केलं होतं?
पेरणीच्या वेळेमध्ये शक्ती, सम्राट, मिराकॉल आणि त्याची गव्हाची जे बियाण्याची प्रक्रिया आहे, हां, तर मग त्यासाठी आपण सोईल चार्जर आणि पेस्ट क्लिनर याचा वापर केला.
शक्ती, हां हां, बीज प्रक्रिया आपण म्हणतो, सॉईल चार्जर आणि ते चोळलं होतं आणि सावलीत सुकवून आणि मग पेरणी केली होती.
हा ना, पेरणी केली.
बर. आता आपण जे बीज प्रक्रिया केली तर त्याचा तुम्हाला फायदा काय झाला?
फायदा म्हणजे लवकरमध्ये याच्यामध्ये आला आणि पाणी कमी लागतं.
बरं, उगवण क्षमता किती टक्के झाली?
100%.
100% उगवण क्षमता झाली, एकही उगवलं नाही असं नाही.
हो हो. असा भात, असा दाना भात नाहीच.
बर, ओके.
हां
आणि त्यासोबत आपण जे खतं औषधं म्हणले, म्हणजे आपलं वैदिक दाणेदार, ते तुम्ही काय किती किती बॅग दिल्या होत्या एकरी?
हां. याच्यामध्ये शक्तीच्या 2, सम्राटच्या 2 आणि मिराकॉलची 1.
बर, हां, 1 2 2 1 असा एकच बेसोडच गेलेला आहे याला, बरोबर?
हां, 2 2 1. हां हां.
आता तुमच्या या भागामध्ये गहू तुम्ही पहिल्यांदा केलेले आहे का बाकी सर्व करतात?
नाही, मी हे पहिल्यांदाच आहे.
म्हणजे तुमच्या भागात हा पहिलाच प्रयोग येतो, बरोबर, SSM वरती गहू.
हां हां हां.
तर तुम्हाला काय वाटतं सर, या 2 महिन्यामध्ये ह्याची वाढ असेल, ह्याचे झालेल्या फवारण्या किती आहेत यावरती?
वाढ एकदम जोरदार आहे, एकदम बेस्ट.
बर,
आता मी ते केमिकलचा एक प्लॉट टाकलेला आहे ना, 1.5 एकर, याच्या अगोदरचा आहे तेव्हा आतापर्यंत त्याची उंबी तयार नाही आणि त्याच्या मागून आपण टाकलेला आहे तर याला उंबी तयार झालेली आहे.
हां, बर, हे हां, उंबीत हे आलेलं आहे आता सध्या, याचं काय अडचणच नाही.
हो, नाही नाही,
या 2 महिन्यामध्ये फवारण्या किती झाल्या आपल्या?
फवारणी एक पण फवारणी केलेली नाही.
ह्याला एक पण फवारणी नाही.
फवारणीचं काम असणं विषयच नाही
याच्यावर जे काय म्हणतो आपण करपा असेल, तांबेरा, काहीच नाही.
याच्यावर, म्हणजे येण्याचे विषयच नाही. कारण की हे जे रासायनिक वर आहे सर, रासायनिक याच्यावर ती 100% करपा आणि तांब्यारा हे रोग 100% आहे.
बर,
आता माझा पहिला अनुभव, मी हे वापरल्या बाद याच्या अगोदर मी जे गहू पेरत होतो दर वर्षाला कृषी सेवा केंद्रातले कीटकनाशक बुरशीनाशक तिची फवारणी करायची, तरी तो रोग कंट्रोल होत नव्हता.
येतोच. हां हां हां, बर, हां हां हां, ते फवारायला लागायचंच. बर, हम्म हम्म हम्म,
ते झाडं जर बघितलं तर आपण ते याच्यापासून जर बघितलं तर हे पिवळं होते, तर पूर्ण शेंड्यापर्यंत पिवळं होतं येत होतं.
हां हां, हे पूर्ण पिवळं होत होतं,
आता हे जर बघितलं आपण तर खालपासून तर वर शेंडपर्यंत हिरवगार आहे, हिरवगार, याला काहीच अडचण नाही.
पूर्ण हिरवगार आहे, काहीच अडचण नाही. बर, ओके. आता एक मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून SCT वैदिक तंत्रज्ञान वापरताय?
हे तिसरा वर्ष आहे.
3 वर्षापासून वापरताय.
हो हो.
बर.
बर, तर 3 वर्षाचा जो काय तुमचा कार्यकाल आहे यामध्ये तुम्हाला काय अनुभव भेटला?
अनुभव उत्पादनामध्ये वाढ झाली आणि इतर खर्च कमी झाला आणि आपल्या मालाला चमक आली आणि माती भुसभुशीत झाली.
बर बर,
माती भुसभुशीत झाली तर उत्पन्न आपलं भरघोस हा निघायला लागलं.
वाढूनच भेटतं. आता तुमचा एक कपाशीचा बियाणे प्लॉट होता, बरोबर, ज्यामध्ये तुम्ही कपाशी लावली होती, म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही 3 वर्षापासून वापरताय, बरोबर, तिथंच कपाशी लावली होती.
हां हो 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 हां हां हो.
तर ती मुळी कितीपर्यंत आत खोल गेली, किती अंतर होतं आत?
ती मुळी जी ज्याचा वापर आपण कृषी सम्राट आणि शक्ती मिराकल याचा वापर केल्यास बाद त्या जमिनीमध्ये तर बरेच शेतकऱ्यात मी ऐकलं आतापर्यंत की 1.5 फुटा नाही एक फुटाच्या वरच ती मुळी असते.
हां हां हां, बर, हां हां, वरच असते. हा,
तर आपल्या शेतामध्ये जवळजवळ 3.5 ते 4 फुटापर्यंत मुळी खाली गेलेली, म्हणजे जमीन एवढी भुसभुशीत झालेली आणि एकदम चांगली झालेली,
4 फूट मुळी आत गेली होती.
आत गेलेली. हो, ती प्रत्यक्ष उपटून बघितली आणि मोजून पाहिली, हां, एवढी भुसभुशीत.
वा, बर, अरे बापरे, म्हणजे एवढी माती भुसभुशीत झाली होती आप. तुम्हाला काय वाटतं सर, अंदाज किती उत्पादन भेटेल या गव्हा पिकामध्ये?
तर ते मी तर पहिल्यांदा असल्यामुळं सांगू शकत नाही.
बर, तरी
तर माझ्या अंदाजानुसार ह्या ठिकाणी तर 20 म्हणजे 15 क्विंटलच्या आवरस आपल्याला यायला बघा,
15 क्विंटलचा ॲव्हरेज भेटणारच येतो.
यायला पाहिजे.
पण मग काय किती खर्च केलो? 2 बॅग शक्ती, 2 बॅग सम्राट आणि 1 बॅग मिरॅकल, एकही फवारणी नाही, काहीच नाही.
बस, काहीच नाही, काहीच नाही.
4 ते 5 हजार रुपये पूर्ण एकराचं नियोजन झालं.
हां, पूर्ण नियोजन.
बरं, आणि आता हे जे गहू भेटणार आहे हे आपल्याला आयुर्वेदिक असणार आहे, बरोबर, घरीही खाऊ शकता, बाहेर ज्यावेळी विकणार आहे आपल्याला त्यावेळी पण चांगला माल भेटेल ना, बरोबर.
हो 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 हो.
बाकी एकंदरीत तुम्हाला काय तणाचा काय तुम्हाला प्रादुर्भाव हे दिल्यानंतर
तण याच्यामध्ये राहिलंच नाही आहे.
किती वेळा?
आपली तिकडली शेती जी कॉटनची, आपण ते तुम्ही आताच सांगितल्याप्रमाणे ती कॉटनमध्ये केलं होतं, पण मी ती दोन्ही कॉटनच्या झाडाच्या मध्ये जे पट्टा असतो त्या पट्ट्यामध्ये त्याच्यामध्ये ते शक्ती सम्राट आणि मिराकल हे असं फट्टीन फेकून दिलं होतं.
हा हा, बरोबर, राहिलेलं अंतर फोकलं. हा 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 हा
फेकून दिल्यास बाद बरेच लोक मलाच असं वाटत होतं की बा ह्या ठिकाणी तण वाढल, पण त्या ठिकाणी असा हा चमत्कार झाला की त्या ठिकाणी तण नाही, झाड वाढलं आणि तण खाली गेलं, म्हणजे तण नाहीसं झालं.
हा, बर. तेच जर तुम्ही रासायनिकचं दाणेदार जर मध्ये फोकलं असतं तर तण झाडापेक्षाही तण मोठं आलं असतं,
हां हां, झाडापेक्षा वरती गेलं असतं, कारण की ते उत्पादन आपल्याला कमी भेटलं असतं.
पण इथं आपलं उरपाट, आपलं जे तण आहे ते खालीच बसलं, परत झाड मोठे वाढलं.
हां हां, हे हा झाड वरती आलं.
म्हणजे हेच SCT वैदिक किंवा जे आपलं SSM आहे दाणेदार, त्याचा फायदा तुम्हाला दिसून आला.
तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करतं?
आमचे मार्गदर्शक पहिले मोबाईल यूट्यूबवर बघितलं, बघितल्यानंतर आमचे गोरे सर माझ्या संपर्कात आले.
हां हां. बर
गोरे सर संपर्कात आल्यानंतर त्याने आपलं खूप मार्गदर्शन केलं. ते मार्गदर्शन करत करत असताना आम्ही त्याचा दुसऱ्यासुद्धा करत चाललो आणि हे करायलाच पाहिजे आपण
बर बर बर. तुमच्या भागातील शेतकऱ्यांना काय सांगाल सर?
की बा याचा वापर आपण करायला पाहिजे, जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायला पाहिजे आणि आपली शेती सुदृढ आणि चांगल्या आणि निरोगी राहायला पाहिजे, माझं असं मत आहे.
चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद.